सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
स्वाभिमान पक्षाचे उमेदवार माजी खासदार निलेश राणे यांच्या प्रचारार्थ उभारण्यात आलेल्या ओरोस येथील स्वाभिमान पक्षाच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन स्वाभिमान पक्षाचे संस्थापक तथा खासदार नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्वाभिमान पक्षाने अल्पावधीतच मोठी भरारी घेतली. या पक्षाकडून माजी खासदार निलेश राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाली आणि सर्वच कार्यकर्ते कामाला लागले. अनेक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी या पक्षाकडे आकर्षित होऊ लागलेत. अशातच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओरोस येथे जिल्हा कार्यालय उभारण्यात आलंय. त्याचे उद्घाटन स्वाभिमान पक्षाचे संस्थापक आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. हे कार्यालय म्हणजे आमच्या सर्वातील दुवा आहे. निलेश राणे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची असल्याचे यावेळी राणे यांनी सांगितले. यावेळी लोकसभेचे उमेदवार माजी खासदार निलेश राणे, आमदार नितेश राणे, औरंगाबाद येथील स्वाभिमान पक्षाचे उमेदवार सुभाष पाटील, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, प्रवक्ते संदीप कुडतरकर, विशाल परब, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.